जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
या देशामधला एक जुना वाद आहे, तो शमतो उघडतो, शमतो उघडतो, शमतो उघडतो अशी असणारी परिस्थिती आहे की ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी क्रांती आणि प्रतिक्रांती असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी गेले 1500 वर्षाचा वाद त्या पुस्तकामध्ये मांडला आणि हा वाद हा धार्मिक वाद आहे आपण सर्व लक्षात घेतो. हा काय राजेशाहीचा वाद नाही. या देशामध्ये कुठली विचारसरणी चालेल हा त्याच्यातला असणारा वाद आहे आणि तो आजही आपण असं या ठिकाणी पाहतो. नवीन आहे असं मी म्हणत नाही. 1800 शतकापर्यंत म्हणजे जोपर्यंत ज्याला आपल्याला म्हणता येईल की भारतामध्ये पहिल्यांदा सेन्सस झाली नाही तोपर्यंत या देशातला समूह ज्या ज्या संतांच्या नावाने होता त्या त्या संतांच्या नावाने ओळखल्या जायचा. आणि प्रामुख्याने दोन त्याच्यामध्ये, एक वैदिक धर्माला मानणारा आणि एक संतांच्या धर्माला मानणारा. ही लढाई गेली जुनी आहे. महाराजांनी जसं सांगितल्याप्रमाणे की इथला असणारा हा वाद किंवा संतांची ही परंपरा ही काही 500 वर्षाची नाही, तर ही 1000 वर्षापूर्वीची आपल्याला असताना मिळत असते अशी परिस्थिती आहे. आणि ही वर्चस्वाची लढाई असं मी त्या ठिकाणी मानतो. संतांचा धर्म, संतांची विचारसरणी ही मानवतेची विचारसरणी, माणसाला माणूस म्हणून स्वीकारणारी आणि माणसाला त्याच्या जगण्याच्या मार्गाचं शिकवण देणारी अशी असणारी ही विचारसरणी. आणि दुसऱ्या बाजूला ही जी वैदिक विचारसरणी आहे, ही वैदिक विचारसरणी माणसाला भेद करणारी, विभक्त करणारी आणि कप्प्यामध्ये बांधणारी अशी असणारी परिस्थिती आहे. या लढा मी फार मागे जाणार नाही, पण महात्मा फुले असेल, शाहू महाराज असतील, महात्मा गांधी असतील, हा सगळ्यांचा लढा हा विषमतेविरुद्धाचा लढा आणि मग ह्या विषमतेविरुद्धच्या लढ्याला कायमस्वरूपी आपल्याला असणारा हा वाद मिटवायचा असेल आणि उद्याची नवीन विचारसरणी काय राहणार आहे, तर या देशामधल्या असणारा त्या काळची जी लोक होती त्यांनी संविधान करताना संतांची विचारसरणी ही महत्वाची मानली आणि घटनेमध्ये अंतर्भूत केलं अशी असणारी परिस्थिती आहे. विषमतावाद आपल्याला असणाऱ्या घटनेमध्ये दिसतो तर आपल्याला दिसत नाही. कप्प्याने जगण्याची असणारी जी जुनी संस्कृती होती ती संस्कृती आपल्याला दिसते का? तर ती संस्कृती आपल्याला दिसत नाही. तर बंधुभावाने जगण्याची असणारी संतांची विचारसरणी ती आपल्याला असणाऱ्या त्या घटनेमध्ये त्या ठिकाणी दिसते. व्यक्ती हा स्वतंत्र आहे, त्याला पाहिजे ते करावं आणि मग जुन्या व्यवस्थेमध्ये त्यांनी जातीचाच व्यवसाय करावा असं जे बंधन होतं ते मोडलं आणि व्यक्तीचं असणारं स्वातंत्र्य हे अबाधित ठेवलं आणि या घटनेची असणारी रचना केली अशी असणारी परिस्थिती आहे. हा विकास सुद्धा जो आहे की या देशाचा आपण म्हणतो खुंटला. महाराजांनी खरंच म्हटलं की 80 एकरवाले असणारे 4 एकरवरती झाली याची मला कल्पना आहे, नाही असं नाही, कारण का एका कुटुंबाचे 10 कुटुंब झाली आणि 10 कुटुंब झाली तर जमीन वाटप करता येत नाही, तीच जमीन वाटप करावी लागते आणि त्याच्यामुळे कमी येत जातात, ह्याच्याबद्दल दुमत नाही. ही व्यवसाय घेऊन गेला. पण ह्या सगळ्या ह्याच्यावरती असताना महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असताना तोडगा मांडला. महात्मा फुलेंनी असूड हे ब्रिटिशांना सादर केलेलं खलिता जो आहे त्याच्या मार्फत मांडला आणि 1918 साली बाबासाहेबांनी असणारं स्मॉल होल्डिंग्स इन इंडिया म्हणजे इथे असणारा लहान शेतकऱ्यांचे समस्या अशा रीतीची असणारं त्यांनी मांडणी त्या ठिकाणी केली. आणि आज जो आपण आपल्याला प्रश्न भेडसावतोय की जमिनीचा तुकडा तेवढाच राहिला, तो वाढवता येत नाही, पण त्या जमिनीवरती खाणारी तोंड वाढली अशी असणारी परिस्थिती आहे.
तेव्हा ही खाणारी माणसं ज्यावेळेस वाढतील त्यावेळेस जेवढं उत्पादन होतंय त्याच्यातलं असताना विभाजन होणार आणि ते विभाजन झालं की प्रत्येकाच्या ताटामधलं कमी येणार अशी असणारी व्यवस्था निर्माण होते. आणि ती व्यवस्था झाली की आपण असताना म्हणतो की इथे असताना शेती किफायतशीर नाही अशी आपण त्याला असताना संबोधतो. आणि इथे बाबासाहेब असं म्हणतात की जे शासन आहे, सरकार आहे, या सरकारने हा जमिनीवरचा जो बोजा उभा राहिलेला आहे, अधिक माणसाचा बोजा उभा राहिलेला आहे, तो कमी करण्याचं धोरण त्यांनी असताना स्वीकारलं पाहिजे. आणि ते कमी करण्याचं धोरण असेल तर मग देशाच्या विकासाची चर्चा त्याला करावी लागते. आणि ती करत असताना तो माणूस अधिक बोजा झालेला जो आहे तो त्या व्यवसायामध्ये अडकवला, त्या व्यवसायामध्ये घेऊन गेला तर मग जमीन ही पुन्हा असताना किफायतशीर होते अशी असणारी परिस्थिती आहे. पण दुर्दैवाने मी असं म्हणेन की तो काही दोष आपला पण आहे एवढा आपण असताना लक्षात घ्या. हा आपला दोष आहे. आपल्यावरती आता ब्रिटिश राज्य करत नाही, आपल्यावरती इथं असताना इतर नाही, आपणच राज्य करतो. आपणच राज्य करत असताना माझं राज्य कसं असावं याच्याबद्दलची संकल्पना आहे का? तर मी असं म्हणेन नाही. मला माहित आहे की मी ज्यावेळेस इथे असताना अकोला असेल, अकोल्याच्या बाहेर असेल, 1990 साली गॅट करारनाम्याची चर्चा फार मोठ्या प्रमाणात झाली आणि तिकडनं मी असताना शरद जोशी यांच्याशी असताना वेगळा झालो. त्यांचं म्हणणं असं होतं की गॅट करारनामा केला की शेतकऱ्याचा फायदा होईल आणि आमचं म्हणणं होतं की गॅट करारनामा केला तर सगळ्यात पहिलं नुकसान कोणाचं होणार तर शेतकऱ्याचं होणार आणि दुसरं नुकसान कोणाचं होणार तर लहान उद्योजक जो आहे, ज्याला इंग्रजीमध्ये टायनी असं म्हणतात, त्याचं होणार. आपण असणारी आपली क्षमता बघत नाही, आपण असताना आपली क्षमता बघत नाही. आम्ही असताना म्हटलं गॅट का या देशाच्या शेतकऱ्याला नुकसान आहे? त्याचं कारण असं आहे की भारतामध्ये लोकसंख्या वाढते, त्याच्यामुळे खाणारी माणसं वाढत आहेत. जगामध्ये लोकसंख्या वाढत नाहीये तर ती स्थिरावलेली आहे. त्याच्यामुळे खाणारी माणसं तेवढी. शेतीमध्ये जशी आधुनिकता येईल तसं शेतीमधला आधुनिकता आली की शेतीतलं उत्पादन वाढेल आणि शेतीतलं उत्पादन वाढलं, खाणारी माणसं तेवढी. जे शिल्लक राहिलंय ते विकायचं कुठं? जे शिल्लक राहिले ते विकायचं कुठं? गॅट करार नेमकं तेच म्हणत होता की देशा अंतर्गत, म्हणजे एक देश दुसऱ्या देशाच्या अंतर्गत जे बॅरियर उभे राहिलेले आहेत, म्हणजे ज्या भिंती उभ्या राहिलेल्या आहेत, या भिंती तुम्ही एकतर पाडल्या पाहिजेत, नाही तर कमी आयात ड्युटी लावून तुम्ही आमचा माल आणला पाहिजे. आणि आमचं असं म्हणणं होतं त्यावेळेस की ज्याच्याकडे अधिक शिल्लक राहिलेला आहे त्याच्या देशामध्ये तो वापरल्याच जाणार नाही, तो वाया गेलेला आहे, फुकट गेलेला आहे. त्याच्यामध्ये त्या फुकट मालातून दोन पैसे मिळत असतील तरी तो विकणार आहे का? का त्याला त्याच्या देशामध्ये किंमत मिळणार नाही, बाहेरच्या देशामध्ये दोन पैसे तरी किंमत मिळते. म्हणजे या देशाची स्पर्धा कुठे होणार आहे तर भारतामधला शेतकरी प्रत्यक्षात लागवड जी लागते त्या लागवडीच्या किमतीबरोबर तो असणारा स्पर्धा करणार आहे आणि बाहेरचा त्याचा स्पर्धक जो आहे तो टाकाऊ माल जो आहे त्याच्याकडे कन्झ्युम न होता त्याच्याकडे खातल्या जाणारा नाही आहे, त्याच्याशी असणारा ही स्पर्धा आहे. त्याच्यामुळे या स्पर्धेवरती आपण टिकू शकत नाही. मी इथेच याच अकोल्याच्या असणाऱ्या कोर्टामध्ये असणाऱ्या एक केस दाखल केली होती की कापसाला एकाधिकार योजना संपत आली होती, त्यांनी 1900चा क्विंटलचा भाव दिला होता, पण मुंबईच्या बंदरामध्ये कापूस हा 1500 रुपये क्विंटलनी त्या ठिकाणी आणला. आता इथला व्यापारी ज्यावेळेस व्यापार करायला जाईल त्यावेळेस तो नेहमी काय म्हणेल की तो जर 1500 मध्ये येतोय आणि मला टिकायचं असेल तर मला किमान 1400 मध्ये मिळाला पाहिजे.
तो नुकसान करून तो असणारा 1900 मध्ये घेणार नाही का? त्याचं नुकसान आहे तिथे. आणि शेवटी मला असणारा केंद्र शासन, राज्य शासन, सगळे शरद पवार वगैरे सगळे, प्रकाशराव केस विड्रॉ करा. म्हटलं मी विड्रॉ करणार नाही, मला काय निकाल द्यायचा असेल तो द्या, पण लोकांसमोर ही परिस्थिती गेली पाहिजे की तुम्ही जे गॅट करारनामा केलाय त्या गॅट करारनाम्यातून देशाचं नुकसान तर झालेलंच आहे, पण त्याच्याच बरोबर या देशातल्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि तेही आपण असताना त्या ठिकाणी बघतो. ॲग्रिकल्चर प्राइस कमिशन जे आहे ते किंमत देतं, पण बाजारामध्ये ती येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. नेहमी त्याच्यापेक्षा कमी किमतीने असणारा माल आपल्याला विकावा लागतोय. त्याचं कारण असणारा गॅट हा आहे, हे आपण असणारं लक्षात घ्या. हे दुरुस्त करू शकतो का? आता आपण निश्चितपणे दुरुस्त करू शकतो. पण आता कालच्याच वर्तमानपत्रामध्ये आपण असं वाचलं असेल किंवा आजच्या वर्तमानपत्रामध्ये आपण वाचलं असेल की केंद्र शासनाने 14,000 कोटीची असणारी तुरीचं पीक, तुरीची डाळ ही बर्मा म्हणजे जुनं बर्मा, आत्ताचं असणारं म्यानमार जे आहे त्या असणाऱ्या सगळ्या राज्यांकडून असणारं इम्पोर्ट केलेलं आहे. आता 14,000 कोटी 2% जरी धरले तर किती होतात? आपणच हिशेब करा. आता इथला राजकारणी हा असणारा 2% सोडणार का? तर नाही. का त्याला माहितीये हे 2% सोडले आणि इथल्या असणाऱ्या शेतकऱ्याला मी असणारं जर ताकदवर केलं आणि दुसऱ्या पिकाला असणारं त्याला पाणी दिलं तर हे 14,000 कोटी जे आहेत ते बाहेर जाण्यापेक्षा या देशाच्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये येतील. तो स्ट्रॉंग होईल, तो मजबूत होईल, तो मजबूत झाला की मला विचारणार नाही, म्हणून त्यालाच मातीत घाला, असं असणारं धोरण या ठिकाणचं. नियंत्रण असलं पाहिजे असं आपल्याला वाटत नाही. माझ्या कॉलेजच्या दिवसामध्ये, शाळेच्या दिवसामध्ये आज जे आपण आरक्षणासाठी लढतो त्यावेळेस विद्यार्थ्यांमध्ये मेडिकलला जावं, इंजिनिअरिंगला जावं, आर्किटेक्टला जावं, पिलानीला जावं, ह्याला जा, याची असणारी घोडदौड होती, नाही असं नाही. पण त्या काळचा राजकर्ता जो आहे तो एक गोष्ट करत असे, तो म्हणजे दरवर्षी आपल्याला किती सोय करावी लागेल तर 1000 जणांची सोय करावी लागेल. तर त्या हजाराच्या ऐवजी तो 110 जणांची सोय त्या ठिकाणी करत होता. 10 सीट्स ऍडिशनल असायच्या आणि म्हणून ज्याला पाहिजे त्याला ऍडमिशन मिळाली अशी असणारी परिस्थिती आज होऊ शकते की नाही?
तर आजही होऊ शकते, हे आपण लक्षात घ्या. भारतामधनं दरवर्षी परदेशी शिक्षण झालं म्हणजे त्यांना स्पेशलाइज शिक्षण घेणारा विद्यार्थी हा वेगळा कॅटेगरी, मी तो नाही धरत आहे. जो मेडिकलला जातो, इंजिनिअरिंगला जातो, आर्किटेक्टला जातो, पहिली 4 वर्ष जी आहेत डिग्री घेण्याच्या इथपर्यंत दरवर्षी भारतामधून 22 लाख विद्यार्थी जातात आणि एका विद्यार्थ्याचा बाहेरचा खर्च, फी आणि त्याचा राहण्याचा हा जो खर्च आहे हा एकंदरीत त्याला 55 ते 60 लाख येतो. आता ह्या 22 लाख विद्यार्थ्यांची सोय जर भारतामध्ये झाली असं धरून चाला, नव्या नव्या शाळा उभं केल्या, इन्स्टिट्यूशन उभं केलं, मी आपल्यावरती सोडतो, किती क्लेरिकल स्टाफ लागेल, किती लॅबोरेटरीचा स्टाफ लागेल, किती शिक्षक लागेल, किती अमुक लागेल. आणि आज जे आपण भांडण बघतोय, आज जे आपण असणारा परिस्थिती बघतोय, ती परिस्थितीची गरज नाही, आवश्यकता नाही. नियोजनाचा अभाव असल्यामुळे आज आपल्याला सगळ्या गोष्टीचा तुटवडा या ठिकाणी दिसतो. नियोजन आपण जशी जुनी मंडळी अगोदर करत होती, बा नाही, आपल्याला या वर्षी ते या वर्षी असताना 1000 विद्यार्थी मेडिकलला येणार आहेत, तेव्हा असताना 1100 विद्यार्थ्यांची सोय अगोदर करून ठेवा आणि तिथला तो प्रश्न मिटवत होते. आज सुद्धा ते आपण असताना करू शकतो, अशी असणारी परिस्थिती आहे. फक्त मी जसं म्हणालो की आपले फंडा हे व्यवस्थित असले पाहिजे, म्हणजे आपले जगण्याचे सिद्धांत जे आहेत हे स्पष्ट असले पाहिजे. मी अर्धवट इथे आणि अर्धवट तिथे अजिबात चालणार नाही. कारण शेवटी राज्यकर्ता मी जसं म्हणालो तसं आपल्यामधलाच आहे, दुसरा कोणीच नाहीये. तो आपल्यामधला जरी असला तरी तो प्रबोधनाला बळी पडेल का? तर निश्चितपणे बळी पडेल. माणसाचा स्वभाव आहे, मी त्याला काही हे करत नाही. पण त्याच्या एकदा लक्षात आलं की हे जर मी बळी पडायच्या कामकाजाला लागलो आणि लोकांच्या लक्षात आलं की त्याच्या धोरणापासून मी वेगळा झालोय, तर मी वेगळा होतो, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं आपल्याला या ठिकाणी म्हणणं आहे की त्या सारा आरक्षणाचा मुद्दा हा माझ्या अंदाजानं बऱ्याच जणांना माहीत नसेल की 1920 साली सायमन कमिशन पहिल्यांदा ज्यावेळेस आलं, त्या सायमन कमिशन पुढे साक्ष देत असताना या देशामध्ये ब्रिटिश सरकारची मदत किंवा कुठल्या कुठल्या समूहाला त्यांनी असताना मदत केली पाहिजे अशी यादी त्यांनी असताना ज्या ठिकाणी केली, त्यामध्ये त्यांनी असताना मराठा समाजाचा असताना उल्लेख सुद्धा त्या काळी केला होता. पुढे त्या सायमन कमिशनचा अहवाल ब्रिटिशांनी स्वीकार केला, पण त्याच्यावरती कारवाई त्यांनी केली नाही. त्यांनी 1935 साली असताना सेकंड राऊंड टेबल, पहिलं round table, second round table झाला आणि त्याच्यातून भारताची पहिली संविधान निर्माण झालं. त्या संविधानामध्ये आपण बघितलं असेल की फक्त SC आणि ST यांचीच यादी त्यावेळेस करण्यात आली. ब्रिटिशांनी सुद्धा आपण ओबीसींची यादी ही असताना नंतर करू, पण ज्यांना आपण सवलती देत आहोत, ज्यांना आपण मदत करत आहोत, सवलती देत आहोत, त्या सगळ्यांचं आपण असताना त्या ठिकाणी केलं पाहिजे. तोच धागा धरून बाबासाहेबांनी 1900 संविधान समितीमध्ये 340वा कलम करून येणाऱ्या सरकारवरती जबाबदारी टाकली की या देशामधली सत्ता आणि संपत्ती ही सार्वत्रिक झालेली नाही, तेव्हा तुम्हाला सार्वत्रिक करावी लागेल. आणि ती सार्वत्रिक करायची असेल तर सरकारमध्ये यांचा असणारा सहभाग होणं भाग आहे. आणि म्हणून त्यांनी 340व्या कलमामार्फत मागासवर्गीयांची यादी कोण कोण आहे, या सामाजिक आणि शैक्षणिक आणि राजकर्त्याच्या दृष्टिकोनातून मागास कोण राहिलेले आहेत त्या सगळ्यांना असताना आपण त्यांचं शासनातलं मागासपण आपण कमी केलं पाहिजे या दृष्टीने त्यांनी असताना त्या ठिकाणी मांडलं होतं. आत्ताचं मी असताना सुद्धा जे बघतोय की जागा कमी असल्यामुळे इंटेन्स कॉम्पिटिशन सुरुवात झालेला आहे. म्हणजे ज्या वयामध्ये ज्या गोष्टी सहज, म्हणजे आम्हाला त्या सहज मिळाल्या, भांडावं लागलं नाही, लढावं लागलं नाही, सहज मिळाल्या आणि त्याच्यामुळे स्वीकारण्याची भूमिका झाली. आत्ताच्या ह्याच्यामध्ये त्याच्या नको त्या वयामध्ये त्याला संघर्ष करावा लागतोय आणि नको त्या वयामध्ये संघर्ष करावा लागल्यामुळे तो एकमेकांबद्दल आपुलकीही ठेवत नाही. अजून बरं आहे की तो द्वेष करत नाही. जिथे आपुलकी संपली तिथे द्वेष भावना कधीही निर्माण होऊ शकते. आणि हे मी असं म्हणेन की भारतीय व्यवस्थेमध्ये भारतीय व्यवस्थेमध्ये आणि भारतीय मानसिकतेमध्ये अवलंबून हा जो भाग आहे, मी वारीकडे बघत असताना लोक चालत जातात, श्रद्धेने जातात, अमुख्याने जातात, पण तो एक उत्तम सहजीवनाचा मार्ग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. मी वारीमध्ये गेलोय, पंढरीची वारी जे पिक्चर निघालेला आहे रमाकांत कवठेकर, ते रमाकांत कवठेकर माझे चांगले मित्र होते, त्याच्यामुळे वारीमध्येच असताना तो अख्खा शूटआउट त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे मी ते वारी सगळी पाहिलेली, 3 वर्ष आमचं ते शूटआउट होतं, ते सगळं आम्ही बघितलेलं आहे. पण त्याच्यामधनं असताना जे दिसलं, एक सहजीवनाचा भाग आणि ही भारतीय मानसिकता आहे, मी असं मानतो. उद्याची ही व्यवस्था आपल्याला ही सहजीवनाचीच मानसिकता आणि सहजीवनाचंच व्यवस्था असं जर जुळवता आलं तर मी असं म्हणतोय की आजचं जे संघर्ष आपण त्या ठिकाणी पाहतोय, समाजा समाजामधला संघर्ष या ठिकाणी होतोय आणि म्हणून एक वातावरण गढूळ व्हायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. सामाजिक दृष्टिकोनातून वातावरण गढूळ व्हायला लागलं तर याची पहिली कॅज्युअल्टी हा कुठलाही माणूस असा उभा राहत नाही की मी त्याच्यावरती विश्वास ठेवू शकतो. शेवटी कुठल्याही गोष्टीला नायक हे लागतच, नाही असं नाही, पण ती व्यवस्थाच नायक निर्माण करू शकली नाही, मग काय? आज आपण असताना ज्या व्यवस्थेकडे चाललेलो आहे, मी असताना पाहतोय की तिथे नायकच सध्या नाही आहे. आजच्या व्यवस्थेमध्ये नायक नाहीच आहे की मी ह्याच्यावरती मी नेहमी म्हणत असतो, मला लोक शिव्या घालतात त्याच्यामध्ये, की म्हटले एक माणूस होता, शेवटचा होता असं मी त्या ठिकाणी मानतो, की त्या नायकाच्या भूमिकेमध्ये होऊ शकत होता, तो म्हटलं अटल बिहारी वाजपेयी. आपल्या पक्षाला सुनवायचं असेल तर तो सुनवतही होता, आपल्या पक्षाच्या विरोधात जायचं असेल तो विरोधातही जात होता. आणि त्याच्यामुळे लोकांना असं वाटत होतं की हे इमानदार व्यक्तिमत्व आहे, आपण याच्यावरती विश्वास ठेवायला हरकत नाही, कदाचित होईल कदाचित होणार नाही, हा वेगळा भाग आहे. पण आज त्या कॅटेगरीमधलं आपल्याला कोणीच त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून ती एक चिंतेची बाब आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
देशाच्या दृष्टीने ही असणारी चिंतेची बाब आहे. कारण एकही व्यक्ती असा नाही की ज्याच्यावरती आपण असताना सांगू शकतो. मी लोकांना सगळं विचारतो, मला एक मिनिटामध्ये सांगा की हा व्यक्ती आहे की ज्याच्यावरती मी विश्वास ठेवू शकतो देशभरावर. असं सहजासहजी आपल्याला येत नाही, विचार करावा लागतो. आणि त्याचं कारण की मी खाजगीकरणाच्या बाजूने, महाराजांनी सांगितलं या ठिकाणी की मी खाजगीकरणाच्या बाजूने आहे की मी सहकाराच्या बाजूने आहे, हा माझा निर्णय असला पाहिजे. मी आर्थिक व्यवस्थेमध्ये टिकेन कुठल्या ह्याच्यामध्ये, खाजगी व्यवस्थेमध्ये मी टिकेन की सहकाराच्या व्यवस्थेमध्ये टिकेन, याचा असणारा निर्णय मला करता आला पाहिजे. मी जर खाजगी ह्याच्यामध्ये टिकू शकत असेल तर मी खाजगीचा पुरस्कर्ता केला पाहिजे. मी जर खाजगी व्यवस्थेमध्ये टिकू शकत नसेल तर मग मी असणारा सहकाराचा पुरस्कर्ता झालो पाहिजे, कारण का मग सहकार मला जगवतो अशी असणारी परिस्थिती. आज मी असं म्हणेन की आपल्याला आपल्याच काही गोष्टी स्पष्ट केल्या पाहिजे. इथे आपण दोष देतो इथल्या असणाऱ्या सत्ताधाऱ्याला, मी त्याच्यामध्ये म्हणत नाही, पण त्या सत्ताधाऱ्याची भूमिका बरोबर आहे की नाही हे आपण कधीच या ठिकाणी बघितली नाही. आज आपण या वर्षी बघितलं असेल, म्हणजे आता गेल्या 4 दिवसापूर्वी बाजारातून लसूणच गायब झाला. मी शासनाचे आकडे बघत होतो की बघ लसणाचं उत्पादन किती झालंय, तर मला असं दिसलंय की या वर्षी लसणाचं उत्पादन कमी झालेलं आहे, पण जेवढी लसूण भारतामध्ये लागते त्याच्यावरती 3% झाली. ते नेहमी 8-10% होत असते, यावेळेस फक्त 3% जास्ती झालेली आहे. सरकार व्यापाऱ्याचं आहे हे एवढं आपलं लक्षात घ्या. आता हे व्यापाऱ्याचं धोरण आणि इथल्या राज्यकर्त्याचं लुटण्याचं धोरण नव्यानं सुरुवात झालेलं आहे. नव्यानं सुरुवात काय झालेलं आहे, मागच्या 3 महिन्यापूर्वी टमाट्याचं झालं आणि आता असताना लसणाचं झालं. मी आजच सांगतो आपल्याला, अजून 20 दिवस जाऊ द्या, लसणाचा भाव पुन्हा खाली येईल. आणि मुंबईचे जे म्हणजे देशातले जेवढे बंदर आहेत, मग वायसॅक असेल, चेन्नईमधला असेल, केरलामधला असेल, कोचीनमधला असेल, गोव्यामधला असेल, मुंबई बंदर असेल किंवा गुजरातमधलं कांडला असेल, आणि त्याच्या पुढे गेलो आपण पोर्टबंदर, एवढी बंदरं जी आहेत, एवढ्या बंदरावरती आपण बघितलं तर एखादं जहाज लसूण घेऊन आलंय का आपण जर बघितलं तर आपल्याला ते सापडणार, पण भाव खाली गेलेला असेल.
आता इथे लुटण्याचा नवीन प्रकार सुरुवात झालेला आहे. रिंग करायचं, ते विकत घ्यायचं, ते एकदा बाजारातून शेतकऱ्याकडून विकून घेतलं असं झालं की मग महिन्याभरानंतर त्याचा असताना शॉर्टेज करायचा. महिना सव्वा महिना तो शॉर्टेज ठेवून द्यायचा आणि त्याच्यानंतर पुन्हा असताना भाव त्या ठिकाणी कमी करायचा आणि त्याला मोकळं होऊन जायचं. फक्त मी एवढंच म्हणेन की त्याचा हिशेब करा आणि स्वतःपासून सुरुवात करा की मला जे लसूण 6 रुपये, 7 रुपये, 10 रुपयाला मिळत होतं ते आता असताना 50 रुपयाला मिळालेलं आहे. मी किती जास्ती पैसे दिले, किती दिवस दिले, तेवढा हे गुणाकार भागाकार जो आहे तो आपण करा. आणि माझ्या गावामध्ये किती लोक कुटुंब आहेत त्याच्याने पुन्हा गुणाकार भागाकार करा, तालुक्याचा करा, जिल्ह्याचा करा, राज्याचा करा, देशाचा करा. तुम्हाला दिसेल की एका गोष्टीच्या पाठी, टमाटा असेल किंवा आता असणार लसूण असेल, याच्या पाठीमागं किमान 18,000 ते 35,000 इथपर्यंत तुमची लूट केल्या जाते. तुमच्या खिशातून फक्त 100-200 रुपये गेल्यामुळे तुम्हाला ते दिसत नाही, पण ज्यावेळेस तुम्ही एकत्र करता तर